श्रीपाद श्रीवल्लभ श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय बेचाळीस आणि त्रेचाळीस दोन अध्याय मी तुम्हाला वाचून दाखवत आहे. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. अध्याय बेचाळीसावा. श्रीपाद प्रभू पीठिकापुरातून अंतर्धान. श्रीपाद प्रभूंचे माता पिता बापन्नाचार्युलू यांना दिव्य दर्शन. मी भास्कर पंडित म्हणाले, श्रीपाद प्रभूंनी शूद्राच्या घरी राहून दत्त दीक्षा दिली. दीक्षाविधीत केल्या जाणाऱ्या पूजा अर्चना व इतर नियमांचे पालन न करता केवळ भक्तांच्या हातात पवित्र दोरा बांधून केवळ भजन करण्यास सांगितले. श्रीपाद प्रभूंनी दीक्षा घेणाऱ्यांना अगोदरच सांगितले होते की ते स्वतः दत्तात्रय असून त्यांच्या स्मरण मात्रानेच भक्तांच्या पीडा कष्ट निवारण होतात. या दीक्षेमध्ये शास्त्राची अवहेलना झाली असे कोणी समजू नये. परंतु पीठिकापुरममधील ब्राह्मणांनी एकत्र येऊन त्यावेळी पीठाधीश असलेल्या शंकराचार्याकडे तक्रारीच्या सुरात याविषयीची माहिती दिली. तसेच श्री बापन्नाचार्युलू आणि अप्पलराज शर्मा यांना ब्राह्मण कुळातून बहिष्कृत करावे अशी सूचना सुद्धा केली. त्यावेळी श्रीपाद प्रभू अंतर्ध्यानस्थ असल्याने ती चर्चा तेथेच थांबली. श्री शंकराचार्य श्री शंकराचार्यांनी अनुमतीशिवाय आध्यात्मिक विषयात कोणताही बदल करता येणार नाही असा ठराव मान्य झाला.
या संदर्भात सोळा वर्षाच्या बालकाने स्वतः दत्तप्रभूंचा अवतार असल्याचा निर्णय घेणे दे देवद्रोह केल्याप्रमाणे आहे, असे मत अनेक ब्राह्मणांनी व्यक्त केले. काही ब्राह्मणांच्या मनात कपट असून सुद्धा ते वरवरची खोटी सहानुभूती प्रकट करण्यासाठी बापनाचार्युलूंच्या घरी आले. बापनाचार्युलू म्हणाले, श्रीपाद प्रभू आम्हाला त्यांच्या तेजाने दीपवीत आहेत. ते महाप्रभू श्रीपाद वल्लभ बालस्वरूपात आमच्या घरी खेळले आणि आम्हाला दिव्य आनंदाचा लाभ करवून दिला. आमच्या नेत्रावर असलेल्या मायेचा पडदा त्यांनी दूर केला. आज ते आमच्या डोळ्यात किरण होऊन चमकत आहेत. त्यांच्या नयन मनोहारी दिव्य दर्शनाने आम्हास भारावून टाकले आहे. आम्ही किती भाग्यवान आहोत याची गणतीच करता येत नाही. बापनाचार्युलूचे हे वक्तव्य ऐकून खोटी सहानुभूती दर्शविण्यास आलेले ब्राह्मण एक शब्दही न उच्चारता तसेच परतले. त्यांच्या मनातील किल्मिष भाव पूर्णपणे निघून गेला होता. थोड्या वेळाने श्रीपाद प्रभू आपल्या घरी परतले. सुमती महाराणी, अप्पलराज शर्मा यांच्या बहिणी आणि भाऊ सर्वजण अत्यंत आनंदात होते. श्री अप्पलराज शर्मा म्हणाले, श्रीपादांबद्दल आम्हाला यापूर्वी खूपच काळजी होती, परंतु आता आमच्या मनावरचे ओझे कमी झाले. आम्ही त्यांचे स्मरण केल्याबरोबर ते आमच्यासमोर प्रगट होतात. आम्ही मागितलेले सर्व काही ते स्थूल रूपात येऊन आमच्याशी संभाषण करून देतात. श्री दत्तप्रभूंना जन्म देणारे जननी जनक झाल्यामुळे आम्हाला अत्यंत धन्यता वाटते. आम्हाला आता निरंतर आनंदाची प्राप्ती झाली आहे. एवढे बोलून अप्पलराज शर्मांनी आपल्या उपरणाने डोळ्यातील ओघळणारे पा आनंदाश्रू टिपले. ब्राह्मणांनी जे गृहीत धरले होते त्यांच्यापेक्षा येथील परिस्थिती पूर्णपणे भिन्न होती. व्यंकटपय्या श्रेष्ठी सर्व ब्राह्मणांना उद्देशून म्हणाले, हे विप्रगण हो, आतापर्यंत आपण काही क्षणांचा काळ श्रीपाद प्रभूंबरोबर घालवत असू, परंतु यापुढे ते आपल्या मनचक्षुत सदैव वास करणार आहेत. तसेच स्थूल देहाने दर्शन देऊन आमच्या घरीच निवास करणार आहेत. यानंतर नरसिंहवर्मा ब्राह्मणांना म्हणाले, श्रीपाद प्रभूंनी आमच्या डोळ्यावरील मायेचा पडदा दूर केला. नित्य विनोद, दिव्य विनोद करणारे महाप्रभू श्रीपाद वल्लभांच्या रूपात आमच्याबरोबर उत्कट हास्य करीत आमच्या अवतीभोवती असतील. पूर्वीपेक्षा अधिक उत्कट भावनेने ते आम्हा स्थूल रूपात दे, दे दर्शन देतील. श्रीपाद प्रभूंच्या या सत्य स्वरूपाची कल्पना कुकुटेश्वरातील दत्तभक्तांना संन्यासास आली आणि त्यांच्या हृदयातील कालवा कालव झाली. श्रीपाद प्रभू स्वयं साक्षात दत्तात्रय भगवान आहेत असे स्पष्टपणे सुचवून ते ध्यानस्थ झाले. श्रीपाद प्रभू एक वेळचे दैवत नसून त्यांचे उपास्य दैवत असलेले दत्तात्रयच आहेत हे त्यांनी पटवून दिले. श्रीपाद प्रभूंचा विरोध करणारे काही ब्राह्मण पीठिकापुरात होते. त्यांच्या मनात एकच प्रश्न सतत घोळत होता, खरंच दत्तात्रय श्रीपाद वल्लभांच्या श्रीपाद श्रीवल्लभांच्या स्वरूपात अवतरेल का अवतरले का? हे जर खरे असेल तर आपण त्यांना त्रास देणे केवळ कठीणच नाही तर अशक्य सुद्धा आहे.
दत्तात्रय प्रभूंचा स्वभाव फार वेगळा आहे. ते स्वतः त्रास सहन करून अनन्य भावाने शरण येणाऱ्या साधनांचा साधकांचा उद्धार करतात. हा त्यांचा स्वभाव विशेष आहे. पीठिकापुरममधील अनेक ब्राह्मणांनी श्रीपाद प्रभूंना ब्रह्मरथात बसवून शोभायात्रा काढली होती. काही धनराशी सुद्धा दक्षिणेच्या स्वरूपात अर्पण केली होती. दत्त दीक्षा देणारे संन्यासी केवळ गुरुदक्षिणा मिळावी या उद्देशाने दीक्षा देत होते. त्यांनी ते एक धनार्जनाचे साधनच केले होते. दीक्षा झालेल्या साधकांची इच्छा आकांक्षा पूर्ण न झाल्यास त्यांच्यात निष्ठेचा अभाव आहे असे संन्यासी सांगून मोकळे होत. इच्छा आकांक्षा पूर्ण झाल्यास ते दत्तदीक्षेचे फळ आहे असे ते संन्यासी सर्वांना सांगत असत. त्या संन्याशाच्या मनात श्रीपाद प्रभूबद्दल सदैव भीती असे. त्यांना वाटे, श्रीपाद प्रभू आपल्या दिव्य लीलांनी त्यांचे सत्य स्वरूपच सर्व लोकांसमोर आणतील. त्यावेळी कुकुटेश्वर मंदिरात एक वृद्ध ब्राह्मण आला. त्याचे नाव नरसिंह आणि गोत्र कश्यप होते. तो दूर असलेल्या महाराष्ट्र प्रांतातून आला होता. त्याने कुकुटेश्वराचे दर्शन मोठ्या श्रद्धाभावाने घेतले. नंतर स्वयंभू दत्तात्रयांचे दर्शन घेतले. त्यावेळी त्याला तेथे दत्तदीक्षा मिळा दिली जात असल्याचे कळले. दीक्षा देणाऱ्या परमहंस परिव्राजकाचार्याकडे तो वृद्ध ब्राह्मण गेला. त्याने त्या संश संन्याशांना मोठ्या नम्र भावाने नमस्कार करून गुरुदक्षिणेच्या रूपात त्याने आणलेली नाणी दिली. ती दक्षिणा पाहून संन्याशी आनंदित झाले. त्यांनी दीक्षा घेण्यासाठी त्या ब्राह्मणास आपली ओंजळ पुढे करण्यास सांगितले. त्याच्या हातातून हातावर कमंडलूतील पवित्र जल घालण्यासाठी संन्याशाने आपला कमंडलू उचलला आणि त्या ब्राह्मणाच्या हातावर पवित्र जल घातले. परंतु आश्चर्य असे की कल कमंडलूतील जलाबरोबर एक विंचू ब्राह्मणाच्या हातावर पडला. त्या ब्राह्मणाचा कंठ कोरडा पडला. संन्याशाने हातावरील पाणी पिण्यास सांगितले आणि म्हणाला, आहा, तू अनेक वर्षापासून केलेल्या तपश्चर्याचे फळ आज मला अर्पण केलेस. तेवढ्यात तो ब्राह्मण विंचवाच्या दंशाने जोरात ओरडला. मंदिरात असलेल्या काही ब्राह्मणांना विंचवाच्या दंशाचा दाह कमी करण्याचा मंत्र येत होता. तो त्यांनी घातला आणि परंतु त्याने दाह कमी झाला नाही. यावेळी तो संन्यासी घाबरून देवळातील एका कोपऱ्यात लपून बसला. दाह कमी होण्यासाठी अनेक मंत्र जप केले. कुकुटेश्वराला अभिषेक करण्यात आला. स्वयंभू दत्तात्रयांना विशेष कर्पूर आरती करण्यात आली, परंतु काही उपयोग झाला नाही. त्याच्या मुखातून फेस येत होता. हा फेस पाहून काही लोकांना वाटले की ब्राह्मणास साप चावला असेल, परंतु काही ब्राह्मणांनी त्या वृद्ध ब्राह्मणाच्या हातावरून कमंडलूतील पाण्याबरोबर पडलेला विंचू पाहिला होता. या सर्वांसाठी संन्यासाचीच संन्यासीच कारणीभूत असल्याचे सर्वांना वाटले. ब्राह्मणास होणाऱ्या वेदना न सहन झाल्याने तो थोडा वेळ गडबडा लोळला लोळत होता व नंतर मूर्छित झाला. थोड्या वेळाने ब्राह्मण शुद्धीवर आला, परंतु त्याच्या पोटात असह्य वेदना होत होत्या. त्याला उचक्या लागत लागत होत्या. तेवढ्यात एक तेथे एक शेतकरी आला. तो त्या वृद्ध ब्राह्मणास म्हणाला, आमच्या कुळातील व्यंकय्या नावाच्या एका प्रतिष्ठित व्यक्तीने श्रीपाद प्रभूंच्या मंत्राक्षदा दिल्या आहेत. त्या ब्राह्मणाने मोठ्या श्रद्धाभावाने श्रीपाद प्रभूंचे स्मरण करून त्या मंत्राक्षदा हातात घेऊन थोड्या आपल्या मस्तकी धारण केल्या आणि आश्चर्य असे की काही क्षणातच ब्राह्मणाच्या साऱ्या वेदना नाहीशा झाल्या व तो पूर्ववत स्वस्थ झाला. या सर्व प्रकाराने लोकांचा संन्याशावरील विश्वास उडाला. सर्व दीक्षित साधकांनी दिलेली गुरुदक्षिणा त्याच्याकडून परत घेतले आणि त्या संन्याशाला पीठिकापुरममधून हाकलून दिले. संन्याशाकडून परत घेतलेल्या पैशांचा विनियोग कसा करावा हे सर्व साधकांनी बापन्नाचार्युलूला विचारले. तेव्हा ते म्हणाले, त्या द्रव्याने अन्न सामुग्री आणून सर्वांना अन्नदान करावे. अन्नदानामुळे श्री दत्तप्रभू प्रसन्न होतील. वेगळी दत्तदीक्षेची गरज नाही. बापन्नाचार्युलूंच्या सांगण्याप्रमाणे कुक्कुटेश्वराच्या प्रांगणात एक मोठा मंडप घालण्यात आला. तेथे मोठ्या प्रमाणात अन्न संतर्पण झाले. भोजनोत्तर सर्व लोकांनी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या दिव्य नामाच्या जयघोषाने सर्व परिसर दणाणून सोडला. या दिव्य महामंत्राने सारे विश्व व्यापून राहील अशी भविष्यवाणी श्रीपाद प्रभूंनी पूर्वी केली होती. श्रीपाद प्रभूंचा जय जयकार असो. अशा प्रकारे बेचाळीसावा अध्याय संपलेला आहे. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. अध्याय त्रेचाळीसावा मी वाचून दाखवत आहे. श्री अनघा लक्ष्मी वर्णन. श्रीपादांची वैष्णवी माया. श्री भास्कर पंडितांनी रात्रीच्या वेळी आपली आराधना वगैरे संपवून बोलण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, अहो महोदय, विद्येपासून विद्येपासना ही सर्वश्रेष्ठ आहे. विद्येपासनेला वयाचे बंधन नसते. श्रीपाद श्रीवल्लभ वास्तविक पाहता महासरस्वती, महालक्ष्मी, महाकाली स्वरूप आहेत. या वक्तव्यावर मी म्हणालो, श्रीपाद प्रभू श्री पद्मावती व्यंकटेश्वर स्वरूप आहेत असे आपण पूर्वी सांगितले होते. आता या त्रिमाता सुद्धा तेच आहेत असे म्हणता. तसेच त्यांना अनघा लक्ष्मी समवेत अनघदेव असे सुद्धा म्हटले जाते. मला याचा बोध होत नाही, तेव्हा सर्व काही विस्तारपूर्वक सांगा. श्रीपाद प्रभूंचे विराट रूप. तेव्हा ते महापंडित म्हणाले, बंधूंनो, परमात्मा सर्व जीवशरा जीवराशीमध्ये विद्यमान आहे असे शास्त्राचे वचन आहे. पिपीलिकेपासून ब्रह्मापर्यंत तो सर्वात व्यापून आहे. श्रीपाद प्रभूंच्या अवतारात ते पिपीलिका स्वरूपात आणि ब्रह्मरूपात दोन्हीमध्ये आहेत. म्हणून सर्वत्र सृष्टी रूपाने ते उभे आहेत. ते संपूर्ण जीवराशीतील चैतन्य तादात्म्य स्थितीशी एकरूप होऊन असतात. हीच त्यांची विशेषता आहे. ते सर्व राशीत जीवराशी रूपाने राहून सुद्धा कोणत्याही जीवात त्यांचा स्पर्श जाणवत नाही. हीच त्यांची वैष्णवी माया आहे. सृष्टीची मर्यादा, परिमितता यासंबंधी काही नियम मानण्यात येतात. श्रीपाद प्रभूंचे महासरस्वती महालक्ष्मी रूपात असणे म्हणजे त्या चैतन्य रूपात ते व्यक्त होतात. चैतन्य चैतन्य रूप ते स्वतःच असतात. ज्या रूपाची अभिव्यक्ती होते त्या स्वरूपात ते आपल्या योगमायेने निरंतर तादात्म्य स्थितीत असतात. ते जेव्हा महासरस्वतीचे चैतन्य घेऊन तादात्म्य स्थितीत असतात तेव्हा चतुर्मुखी ब्रह्मस्वरूपाशी तादात्म्य पावतात. महासरस्वती असो अथवा हिरण्यगर्भ रूपाने असो, ते स्पर्शबंधनात असतात. याचप्रमाणे एकच आत्मा चार पाच पुरुष रूपात सुद्धा आविर्भूत असू शकतो. या आत्म्याची शक्ती स्त्री रूपाने एकाच वेळी चार पाच रूपात सुद्धा आविर्भूत होऊ शकते. तसेच पुरुष रूपाला स्त्री सुद्धा सगुण साकार रूप घेऊन विधी निर्णयानुसार निश्चित केलेल्या मर्यादेचे कटाक्षाने पालन करते. याप्रमाणे श्रीपाद प्रभू अनघालक्ष्मी समवेत अनघदेव होऊन वास्तव्य करतात. ते त्यांचे अर्धनारीश्वर रूप आहे. सध्या ते श्रीपाद श्रीवल्लभ रूपाने यतीश्वराच्या रूपात आहेत. सगुण साकार रूपातील मर्यादा परिमितता ते न चुकता पाळतात. ही धर्माची सूक्ष्मता आहे. धर्म वेगळा आणि धर्म सूक्ष्मता वेगळी असते. श्रीपाद प्रभूंनी दिव्य अनुभवांचा विशेष वर्षाव करण्यासाठी सृष्टीरूप धारण केले आहे. सृष्टीत असलेल्या तादात्म्य स्थितीमुळे मानवाला त्वरित गती मिळू शकते. त्याचे तात्पर्य आहे. श्रीपाद प्रभू जप, ध्यान, तपस्या करीत आणि त्यांचे सर्व फल स्वतः न घेता सृष्टीला देत. भक्तांची अधिव्याधीतून सुटका करण्यासाठी ते आपले तपोबळ वाहून त्यांची कर्मबंधनातून सुटका करतात. जगन्नाथ आपल्या चार शक्ती महासरस्वती, महालक्ष्मी, महाकाली, राजराजेश्वरी या विश्वातील दैवाभियुक्त दैवाभिव्यक्तीसाठी, विश्वपरिपालनासाठी आविर्भूत करतात. अंबिका देवीला तीन स्थिती असतात: अतीत स्थिती, विश्वस्थिती, शक्तिस्थिती. सृष्टीचे कार्य चालवण्यासाठी पराशक्ती अतीत स्थितीत असते. परमात्म्यात असलेल्या अनंत रस्त्यांना सत्यांना ती आपल्यात आकर्षित करून आपल्या चैतन्यात मिसळून त्यानंतर सृष्टीत जन्म घेते. नुसते जन्म घेऊन तिचे कार्य पूर्ण होत नाही. ती सर्व जीवांना निर्माण करून त्यांना आपल्यात घेऊन त्यांच्यात प्रवेश करून बळ देते. हा तिचा विश्वस्थायी स्वभाव आहे.
व्यक्ती स्थायी असल्याने ती मानवी व्यक्तित्वाला दिव्य प्रकृतीच्या मध्ये मध्य मध्यवर्ती अशी राहते. हेच अनघा लक्ष्मी रूपात अवि आविर्भवण्याचे रहस्य आहे. तिच्या मूलतत्वातून थोडासा अंश भाग घेऊन ती अवतार घेते. त्या अंशाच्या निर्वहनाचे काम पूर्ण झाल्यावर त्या अंशाला पुन्हा मूळ तत्वात आकर्षून घेते. अनघादेवाच्या संकल्पाशिवाय अनघा लक्ष्मी एखादे खोटे कार्यसुद्धा करू शकत नाही. अनघा अनघ देवाच्या संकल्पाशिवाय अनघा लक्ष्मीचे एखादे छोटे कार्यसुद्धा करू शकत नाही. पण तीच प्रभूंचा प्रत्येक संकल्प पूर्णपणे पूर्णत्वास नेते. श्रीपाद प्रभू श्रीपाद वल्लभांच्या रूपात माता आणि पिता ही दोन्ही रूपे असल्याने त्यांचा विशेष अनुग्रह असतो. अनघा लक्ष्मीच्या मुख्यतः तीन भूमिका आहेत. पदार्थ गोल विषय असणारे सच्चिदानंद भूमिका. या भूमिकेत या ठिकाणी अत्यंत स्थिती, अत्यंत अशी शक्ती, अनंत असा दिव्य आनंद भरून असलेले लोक असतात. या भूमिकेतून या जीवाचे वर्णन करण्यास शब्द असमर्थ असतात. या सच्चिदानंद भूमिकेत खालच्या स्थितीत परिपूर्ण असा दिव्य चैतन्य सृष्टीलोक आहे. या भूमिकेत अनघा लक्ष्मीची दिव्य चैतन्य महाशक्ती असते. वेदामध्ये या विश्वाचे महाश्लोक असे वर्णन केले आहे. या लोकातील कर्मांना अपयश नसते. प्रत्येक प्रक्रियेत ज्ञान, शक्ती, प्रयत्न न करता परिपूर्णतेत जाते. असे दिव्य अशा आनंदाचा अनुभव निरंतर येतो. येथे असत्य, बाधा, दुःख, पीडा यांचा संपूर्ण अभाव असतो. या भूमिकेच्या खाली एक अज्ञान भूमिका आहे. येथील जनसमुदायात अज्ञान असते. ते येथील लोकांमध्ये सुद्धा मन, जीव, शरीर असते, परंतु त्यांचा अनुभव अपरिपूर्ण, अपरिमित आणि वैफल्याने युक्त असतो. राजराजेश्वरी महिमा. राजराजेश्वरी चैतन्य मातृमूर्तीमध्ये अनंतमयी करुणा ओतप्रोत भरलेली आहे. सर्व भक्तांना ती आपल्या बालकाप्रमाणे मानते. प्राणमयी मनोमयी भूमिकेत अज्ञानी असणाऱ्या जीवांना असुर म्हटले जाते. ते भित्रे, आत्मनिग्रही आणि तपस्वी असलेले अहंकारी असतात. प्राणमयी भूमिकेत अधिकारी पक्षात असलेल्या राक्षस असे असलेल्यांना राक्षस असे म्हणतात. त्यांची शक्ती अचाट असून त्यांचे भाव प्रचंड आणि तीव्र असतात. याशिवाय काही खालच्या स्तरातील निम्न प्राणमय भूमिकेत असणारे जीव असतात. त्यांना पिशाच किंवा प्रमादी असे म्हणतात. ते कोणतेही असुरी रूप आणि वेश धारण करू शकतात. खरे पाहता पिशाच ही कोणी व्यक्ती असू शकत नाही. केवळ एखादी इच्छा आणि दुराशा अपूर्ण राहिली असता ती मनाने काल्पनिक रूप असते. राक्षसांना बलवंत अशी प्राणमयी स्थिती असते. त्यांना मन असे काही नसते. जे दिसेल त्यालाच घट्ट पकडून धरण्याचा तो प्रयत्न ते प्रयत्न करतात. काली मातेचे रूप आपणास काळ्या शा श्याम अशा प्राणमय स्थितीद्वारा दिसणारे रूप असते. काली म्हणजे विध्वंसक शक्ती असते. सर्वांना दुःखी कष्टी करून त्यांची छिन्न भिन्न अवस्था करणारी ही अज्ञानी प्रकृती शक्ती आहे. महाकाली ही उन्नत भूमिकेत असते. ती साधारणपणे सुवर्ण रूपात असते. ती राक्षसांना महाभयंकर स्वरूपात दिसते.
राजराजेश्वरी विवेकाची प्रतिनिधी आहे, तर महाकाली बलशक्तीची प्रतिनिधी आहे. या मातेमध्ये विनाशाची अफाट शक्ती असते. ही शक्ती प्रगट झाल्यास विनाश आणि संघर्ष करूनच शांत होते. महाकाली ही काली मातेपेक्षा वेगळी देवता आहे. ज्यावेळी साधकाला आपल्या साधनेत विघ्न आल्याचे समजते तेव्हा त्याने आपल्या अंतरंगात असलेल्या महाकाली शक्तीला आवाहन करावे. असुरी काली, श्यामा, महाकाली इत्यादींचे स्वरूप. काली श्यामा या आद्य प्राणशक्ती होत. काली ही विध्वंसक संकशक्ती होय. महाकाली ही सुवर्णवर्णा आणि असुरांना महाभयंकरी अशी आहे. राजराजेश्वरी विवेकाची स्वामिनी तर महाकाली बलाची स्वामिनी आहे. महाकालीचे सौंदर्य अप्रतिम असते. विवेक आणि शक्ती संपूर्णपणे मिळवण्यासाठी सौंदर्य असणे आवश्यक आहे. हे नसल्यास आपण प्रयत्नांना पूर्णत्व येत नाही. परंतु काही काळी काही काही ठिकाणी एखाद्या प्रकारची समतोल अवस्था असते. यावेळी आपणास ती परिपूर्ण वाटते. यापेक्षा थोड्या थोड्या उन्नत अवस्थेत पोहोचल्यावर पुन्हा तिथे आपणास नवीन परिस्थिती अनुभवात येते. त्यांना अनुसरून नवीन समतोल स्थिती प्राप्त होते. ही अवस्था आपणास परिपूर्ण वाटते. या अवस्थेची महालक्ष्मी प्रतीक आहे. विवेकामध्ये परिपूर्णता येऊन बल आणि शक्तीमध्ये परिपूर्णता न आल्यास पूर्वसिद्धी अनुकूल नसते. याच कारणाने परिपूर्ण पूर्ण परिपूर्णता साधण्यासाठी विवेक, बल, सौंदर्य आणि परिपूर्णता या चार गुणांची आवश्यकता असते. मनुष्याला गूढ असलेले रहस्य म्हणजे दिव्य सामर सामरस्यपूर्ण सौंदर्य. हे संपूर्ण विश्वाला व्यापून असणारा चिद्विलास आहे. केवळ महालक्ष्मीच्या अनुग्रहाने या विविधतेने नटलेल्या सृष्टीतील वस्तू, शक्ती आणि जीवजंतू एकात्मतेने राहतात. या एकात्म स्थितीतच त्यांना आनंदाचा लाभ होतो. ती विविध प्रकारच्या वस्तू, शक्ती आणि जीव यांची लयबद्ध आणि रूपबद्ध वाढ करते. महालक्ष्मी परमप्रेम आणि प्रेम परम आनंदाची अतिदेवता आहे. त्याचप्रमाणे लक्ष्मी ही भौतिक वस्तूंच्या संचयाचे प्रतीक आहे. लक्ष महालक्ष्मी म्हणजे भौतिक वस्तू, जीवशक्ती यांना दिव्यानंदाचा साम साम्राज्याकडे वळवून दिव्य आनंद जीवनाचा आनंद प्रदान करणारी महाशक्ती आहे. अनघा लक्ष्मीची शक्ती पूर्णतः प्राप्त करण्यासाठी विवेक, बल आणि सौंदर्य याबरोबरच कर्मामध्ये सुद्धा कौशल्य असावे लागते. वेदामध्ये सरस्वती मातेची प्रशंसा आहे. दशविद्येमध्ये तिला मातंगी म्हणतात व तिची वाणी वैखरी असते, तर महासरस्वती निराळी असते. दिव्य निपुण आणि आत्मचैतन्य कर्माचे महासरस्वती प्रतीक आहे. या महामातेच्या करुणेने आणि कृपाप्रसादाने आपली इष्टकर्मे पूर्णत्वास जातात. तिने प्रसादिलेल्या दिव्य ज्ञानामुळे आपली कर्मसिद्धी होण्यासाठी उपयोग होतो. आत्मचैतन्याचा अन्वय कसा करायचा याचे ज्ञान होते. अनेक शक्तींच्या सामरस्याने आनंदाची प्राप्ती कशी होते ते कळते. परिवर्तनता, परिपूर्णता यांसारख्या अतिदुर्गम अशा विषयांबद्दल तसेच अतिसूक्ष्म विषयांबद्दलचे ज्ञान महासरस्वतीवर दृढ श्रद्धा ठेवल्याने आपणास प्राप्त होऊ शकते. हे श्रोत्यांनो, आनंद हा परमेश्वराशी संबंधित विषय आहे, परंतु अच्युत अत्युच्च आनंद हा योग्यांनाच येणारा अनुभव आहे. निरीच्छ योग्याला मिळणारा हर्ष हाच होय. सर्व जीवांना सुख व दुःख आपल्या पूर्व सुकृतानुसार प्राप्त होतो. प्रत्येक सुखाच्या मागे दुःख व नंतर सुख हे ठरलेलेच असते. अनघादेवीच्या व्रताचे दत्त भक्तांकडून आचरण. श्री अनघादेवीचे रूप हे लक्ष्मी देवीचेच प्रतिरूप आहे. तिच्यामध्ये राजराजेश्वरी, महाकाली, महासरस्वती या देवतांची लक्षणे ओतप्रोत भरलेली आहेत. श्री अनघादेवीचे एक विष्णू रूपही आहे. त्यांच्याच परमेश्वराची दत्तात्रयाची लक्षणे परिपूर्ण भरलेली आहेत. यामुळेच अनघादेवीच्या आराधना समवेत विष्णुरूप अनघाची आराधना केल्यास सर्व फल प्राप्ती होते. अनघा लक्ष्मी हे व्रत दत्त भक्तांना अत्यंत आदरणीय आहे. या व्रताच्या आचरणाने सर्व सुखांची प्राप्ती होते. श्रीपाद प्रभूंची महती, दत्त आराधनेचे महत्व महात्म्य. हे श्रोतेहो, श्री अनघादेवीच्या समवेत असणारे अनघरूप विष्णू म्हणजे श्रीपाद प्रभूंचा अवतार आहे. ते सर्व सा सामान्य जनांच्या बौद्धिक, मानसिक आणि आत्मिक चैतन्याच्या अत्यंत निकट असतात. ते सर्वगामी असून भक्तांच्या हाकेला तात्काळ धावून येतात. ते आपल्या भक्तांची आणि आश्रितांची दुःखे नष्ट करून त्यांना सुखाची प्राप्त करून देतात. दशमहाविद्यांची आराधना केल्याने मिळणारे फळ केवळ श्रीपादांची किंवा दत्तात्रयांची आराधना केल्याने तात्काळ प्राप्त होते. दुसऱ्या देवांची श्रद्धाभावाने आराधना केल्यास यथावकाश फलप्राप्ती होते. दत्तात्रय हे सर्व देवांचे स्वरूप असून ते चतुर्युगातील महान अवतार आहेत. त्यांचा महाअवतार समाप्ती नसलेला असून ते अत्यंत सुलभ साध्य आहेत. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत लीला. हे शंकर भट्टा, तू रचना करीत असलेल्या पवित्र ग्रंथाचे महापुरुष आणि महायोगी सुद्धा अध्ययन करतील. ते त्यांच्या संबंधित व्याकरणाने त्याचा अर्थ लावतील. योग संपन्न विभूती या ग्रंथाचा अभ्यास करून ज्ञान संपादन करतील. सर्वसामान्य भक्त या ग्रंथाचे पारायण करून इहलोकीचे व परलोकीचे सुख, वैभव आणि समृद्धी प्राप्त करतील. हा अक्षर सत्य ग्रंथ असल्याने त्यामधील प्रत्येक अक्षर हे बीजाक्षर शक्तियुक्त आहे. या ग्रंथाचे कोणत्याही भाषेत श्रद्धा भक्तियुक्त अंतःकरणाने पारायण केल्यास मनासारखी फलप्राप्ती होते. हा महान ग्रंथ त्या महाप्रभूंचे प्रत्यक्ष अक्षर स्वरूप आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अशा प्रकारे त्रेचाळीस बेचाळीस आणि त्रेचाळीस अध्याय संपलेला आहे. Thank you. नमस्कार.